हाय मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलवरती. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. कसे आहात सगळे? तर आज मी ब्लॉग यामुळे काढत आहे की माझा एक महिना खूप यूट्यूबला गॅप पडलेला आहे, कारण की मी ॲडमिट होते हॉस्पिटलमध्ये. तर त्यामुळे मला काही व्हिडिओ करायला जमले नाही. एक महिना मी कंप्लीट हॉस्पिटलला ॲडमिट होते, त्यामुळे मला व्हिडिओ करायला जमले नाही. त्यामुळे माझा चॅनल खूप चांगला ग्रो झाला होता, पण आता खूप लो झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि कसे आहात सगळे मित्रांनो? <laughs> तुम्ही माझ्या हॉस्पिटलमधला पण व्हिडिओ बघितलाच असेल. सगळे मला बोलत असतील, काय बाई ॲडमिट आहे तरी व्हिडिओ करायचं सोडत नाही. पण काय करणार आपण, असं आहे ना, एक यूट्यूब चॅनल खोलला आहे तर आपल्याला तिथे काम करणंच आहे, जसं आपण कंपनीत काम करतो. तर व्हिडिओ बनवणं हे सोडून चालत नाही, पण तरीसुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे हॉस्पिटलमधला व्हिडिओ. तुम्ही मित्रांनो माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. खूप माझी तब्येत खराब झाली होती, मध्येच अचानक काय झालं काय समजलंच नाही. तर मित्रांनो, तुम्ही सपोर्ट करा, असं करू नका. <laughs> बाकी कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांनी सपोर्ट करा. भरपूर टेन्शन घेते मी यूट्यूबचं पण, की माझा चॅनल चांगला ग्रो झाला होता असं तसं. मी माझ्या मिस्टरांना पण भरपूर बोलते की बघा ना, असं झाला, चॅनल लो झाला माझा. <laughs> ते मला बोलतात टेन्शन नको घेऊ, परत तुझा चॅनल बनेल, तू रोज कंटिन्यू लाईव्ह घे, व्हिडिओ टाक. व्हिडिओ पण टाकते आता, पण काय व्हिडिओला यूज येत नाही, बघत नाही. तर मित्रांनो, जेवढं जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर होतील तेवढे शेअर करा आणि सर्वांनी चांगला सपोर्ट करा. सपोर्ट पहिल्यासारखा वाटला पाहिजे, म्हणजे आम्हाला देखील व्हिडिओ करायला जरासं आतून हे येतं की नाही बाबा, आपले व्हिडिओ कोणाला तरी आवडतात, कोणीतरी आपले व्हिडिओ बघतं. त्यामुळे मित्रांनो, सगळ्यांनी सपोर्ट करा, एवढीच माझी इच्छा आहे. <laughs> कारण भरपूर टेन्शन घेते मी. काल पण मी एवढे चांगले व्हिडिओ बनवले रिंग लाईट घेऊन वगैरे, तरी पण त्या व्हिडिओला व्ह्यूज आले नाही. बाबासाहेबांचे व्हिडिओ पण बनवले मी, त्याला पण व्ह्यूज आलेले नाही आहेत. 2000 किंवा 3000च व्ह्यूज आलेले आहेत. तर जसा सगळ्यांना सपोर्ट करतात तसा मला पण तुम्ही सपोर्ट करा, अशी माझी इच्छा आहे. <laughs> तर प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि मी ॲडमिट होते, त्यामुळे मला सर्वांनी समजून घ्या, मला व्हिडिओ करायला जमले नाहीत. पण याच्यापुढे मी व्हिडिओ रोज कंटिन्यू करेन, तर तुम्ही सपोर्ट करायला मात्र विसरू नका. आणि जे पण माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. चला बाय मित्रांनो, आजचा माझा ब्लॉग इथपर्यंतच होता. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.